नमस्कार. भाषण कला शिकण्यासाठी मी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ माझ्या चॅनलवरती टाकत आहे. जी कला शिकण्यासाठी तुम्हाला बाहेर पैसे मोजावे लागतात, कोर्ससाठी फी भरावी लागते, ते मोफत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आज आपण भाषणाच्या बाबतीत अशीच एक कला शिकणार आहोत, ती म्हणजे सार्वजनिक भाषणासाठी आवाजातील चढ उतार, ज्यालाच आपण व्हॉइस मॉड्युलेशनचं तंत्र असं म्हणतो. कारण एकदा तुम्हाला भाषण करताना आवाजाचं तंत्र, बोलण्याची कला जर साध्य झाली तर तुम्ही सुद्धा सभा गाजवणार. चला तर या व्हिडिओमध्ये आपण हे तंत्र पाहून घेऊया. आता यात आवाजाचा वेग असेल, टोन असेल, उंची, चढ उतार यांचा योग्य प्रकारे वापर केला जातो. व्हॉइस मॉड्युलेशनचं महत्व आपण जर विचारात घेतलं तर श्रोत्यांचं लक्ष वेधून ठेवण्यासाठी तुम्हाला ते महत्वाचं ठरणार आहे. प्रभावी संवाद जर तुम्हाला साधायचा असेल, मंचावरती तुम्हाला चांगलं बोलायचं असेल, प्रभाव टाकायचा असेल तरी सुद्धा तुम्हाला Voice modulation जमणं गरजेचं आहे. सूत्रसंचालन असेल, अभिनय असेल, अध्यापन असेल किंवा एखादा विक्रेता म्हणून तुम्ही काम करत असाल, कॉल सेंटर चालवत असाल तर या सर्व प्रकारच्या बोलण्याच्या कलेमध्ये तुम्ही निश्चितपणे ही कला अवगत केल्यानंतर पारंगत होत असाल. आणि म्हणून तुम्हाला बोलण्याच्या कलेत पारंगत होण्यासाठी हे तंत्र आत्मसात करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पहिला भाग आहे तो म्हणजे टोन. आता आवाजात भावनिक रंग असणं गरजेचं असतं. कधी कधी उत्साही भाषण असतं, गंभीर असतं, विनोदी असतं, त्यानुसार आवाजाचा सूर, टोन कंट्रोल, सुरामधून भावना व्यक्त होतात आणि म्हणून आत्मविश्वास असेल, सहानुभूती असेल, प्रेरणा विषयानुसार सूर ठेवा आणि प्रेरणादायी भाषणासाठी तुम्हाला जोशपूर्ण सूर असणं गरजेचं असेल. तुम्ही एखाद्या शोकसभेमध्ये जर भाषण करत असेल तर तिथं मृदू हे भाषण केलं पाहिजे. सहानुभूतीपूर्ण सूर तुमच्या भाषणामध्ये असणं गरजेचं असतं. दुसरा घटक किंवा तंत्र आपल्याला सांगता येईल ते म्हणजे पिच, म्हणजे आवाज उंच की खाली करायचा, स्वराचा चढ उतार, ज्याला आपण पिच व्हेरिएशन असं म्हणतो, ते आत्मसात करणं गरजेचं आहे. उच्च स्वर तुम्हाला उत्साह दाखवतो, आनंद किंवा महत्वाच्या मुद्द्यावरती जर भर द्यायचा असेल तर तुम्हाला उंच स्वर करावा लागेल. तुम्ही खालचा स्वर वापरला तर गंभीरता, आत्मविश्वास किंवा शांततेसाठी तो महत्वाचा असतो. कायम जर एक सुरी जर स्वरामध्ये तुम्ही जर बोललात तर श्रोत्यांना तो कंटाळा येतो आणि मग भाषण त्या ठिकाणी पडतं. तिसरं तंत्र आहे ते म्हणजे वेग, अर्थात बोलण्याचा वेग, स्पीड, ज्याला फार झपाट्याने नको, फार संतही नको. अर्थात जलद वेग जर असेल तर ऊर्जा आणि जोश दाखवतो. तुमचा बोलण्याचा वेग जर मंद असेल तर गंभीरता समजावून सांगणं, मुद्दा पोहोचवणं, असा योग्य ठिकाणी विराम देणं हे अत्यंत गरजेचं असतं.
चौथं तंत्र आहे पॉजेस, योग्य ठिकाणी थांबलं पाहिजे. प्रभावी भाषण करण्यासाठी प्रत्येक वाक्यानंतर श्रोत्यांना विचार करण्याची संधी तुम्ही दिली गेली पाहिजे. एखाद्या वेळेस आपण भाषणामध्ये विनोद सांगतो किंवा एखादं शायरी म्हणतो, चारोळी म्हणतो, त्यानंतर टाळ्यांसाठी थोडा वेळ घेणं गरजेचं असतं. श्रोत्यांच्या क्रिया प्रतिक्रिया असणं गरजेचं असतं. एखादा प्रश्न आपण भाषणामध्ये विचारतो त्यावेळेस उत्सुकता ही श्रोत्यांची पुढे येते आणि त्यावेळेस श्रोत्यांचा साद किंवा प्रतिसाद जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. पाचवं तंत्र आपल्याला सांगता येईल की आवाजाचा जोर, आपण ज्याला व्हॅल्यू म्हणतो, वातावरणानुसार समयोचित करणं, मोठ्यानं बोलणं, आत्मविश्वास दाखवण्यासाठी किंवा महत्वाच्या मुद्द्यावरती भर देण्यासाठी तुम्हाला हा स्वर महत्वाचा असतो. हलकं बोलणं जर असेल तर लक्ष वेधलं जातं. रस निर्माण करण्यासाठी किंवा मनापासून भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही हलकं बोला. जोर बदलल्यानं श्रोत्यांचं लक्ष टिकून राहतं, ही गोष्ट श्रोत्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. सहावं तंत्र आपल्याला सांगता येईल स्पष्टता आणि उच्चार, ज्याला क्लिअरिटी म्हणतो, हे अत्यंत महत्वाचे आहे. त्यासाठी शब्द स्पष्ट उच्चारा, ह म्हणणं तुम्हाला माहिती आहे असे अनावश्यक शब्द टाळा. ओठ व जिभेचा योग्य वापर करून तुम्ही बोलणं स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि सराव कसा करायचं हे अत्यंत त्या ठिकाणी महत्वाचं आहे. ही तंत्र आत्मसात केल्यानंतर तुम्हाला बोलण्याच्या तंत्राचा सराव करायचा आहे. सराव कसा करावा तर दररोज मोठ्यानं वाचन करा आणि त्या वाचनामध्ये जो भाव असतो की नाही त्यानुसार तुम्ही वाचन केलं पाहिजे. तुमच्याच बोलण्याची वाचण्याची ऑडिओ रेकॉर्ड करा, ती ऐका, त्याच्यातील चांगल्या त्रुटी समजावून घ्या आणि त्याच्यावरती काम करा. विविध भावना असतात, आनंद, राग, दुःख यासह तुम्ही वाचन केलं पाहिजे. कधी कधी एखाद्या मोठ्या आरशासमोर बोलण्याचा सराव करा, त्यानेही तुमच्या आवाजातील त्या ठिकाणी चांगलेपणा येईल. Voice training ॲप्स आहेत, व्हिडिओचा वापर करा आणि तुम्हाला Voice modulation नुसार त्यामुळं तुमचा संवाद कौशल्य नक्कीच सुधारणा होईल. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल, तुम्हाला हे कौशल्य निश्चितपणे त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. थोडक्यात आवाजातील सूर, त्याचबरोबर चढ उतार असेल, वेग असेल, विराम, भावना यांचा योग्य वापर केल्यास भाषण अधिक प्रभावी होतं आणि श्रोत्यांचं लक्ष कायम टिकतं. चला तर चांगलं भाषण आणि चांगल्या आवाजातील भाषण करण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्ही चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हो, एक छान कॉमेंट सुद्धा करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.